नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. इस्रायल तंत्रज्ञानानंतर जापनीज मँगो टेक्नॉलॉजी याचं प्रशिक्षण आता सुरू होत आहे. बरेच लोक बऱ्याच दिवसापासून या प्रशिक्षणाची वाट बघत होते आणि आज फायनली आपण पुढच्या महिन्यात या शिक्षणाची सुरुवात करणार आहे. मेन पीक त्याच्यामध्ये जापनीज टेक्नॉलॉजी काय आहे, ती कशी लावायची आहे. आपल्याकडं 2.5 एकर आपण प्लांटेशन केलेलं आहे आणि त्यामध्ये आंतरपिकं कुठली घ्यायची आहेत, 3 वर्षापर्यंत आपण आंतरपिकं कुठली घ्यायची आहेत, कशी घ्यायची आहेत, हे प्लांटेशनमध्ये कुठल्या कुठल्या जाती लावायच्या आहेत याबाबत सविस्तर प्रशिक्षण मी घेणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला सोनपरी फार्म विळवंडी येथे आपण हे प्रशिक्षण, प्रत्यक्ष प्रशिक्षण, प्रॅक्टिकल प्रशिक्षण घेणार आहे. इथं आपण सोनपरी फार्ममध्ये आपण प्रत्यक्ष दाखवणार आहे, कारण हे आत्ता घेण्याची गरज काय? मला पण वाटलं होतं इतरांसारखं की याला 3 वर्ष होऊन द्यावे, फळं लागावी, फळं लागल्यानंतर आपण प्रशिक्षण घ्यावं. पण मग प्रॉब्लेम येईल की लागवडी केल्यानंतर काय काय काळजी घ्यायची, छाटणी याची कशी घ्यायची आहे, काय कशा पद्धतीने याची लागवड करायची, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून मिस होतील. त्यामुळे तुम्हाला पहिल्यापासून लागवडीपासून याचं प्रशिक्षण मिळणार आहे, ते पण प्रॅक्टिकल. तर ज्यांनाही प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांनी 7066856924 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. पुढील महिन्यात आपण 50 शेतकरी झाले की लगेच आपण प्रशिक्षण पहिली बॅच, जपान टेक्नॉलॉजीची पहिली बॅच घेणार आहे आणि त्याचा नक्की तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.